जुन्नर तालुक्यातील उपक्रमशील जिल्हा परिषद खानगाव शाळेमध्ये आषाढी एकादशीचं औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध साधू संतांच्या वेशभूषा धारण करून बालदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे जिल्हा हा साधू संतांची जन्मभूमी, कर्मभूमी असणारा जिल्हा आहे. शालेय विद्यार्थ्यांना साधू संतांची ओळख निर्माण व्हावी या उद्देशानं या बालदिंडीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं मुख्याध्यापक सुनील घोलप सर यांनी सांगितलं. आळंदी, पंढरपूर या ठिकाणी जाणाऱ्या वारकरी दिंड्यांचा अनुभव यातून या विद्यार्थ्यांना अनुभवता येतो. मुलांमध्ये सात्विकता निर्माण व्हावी म्हणून एक छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत, अशी माहिती उपशिक्षक संतोष पानसरे सर यांनी दिली. खानगाव ग्रामस्थांचे ग्रामदैवत कालभैरवनाथ मंदिर येथून भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळ यांच्या समवेत हे दिंडी सोहळा सुरू करण्यात आला. खानगाव गावातून दिंडी सोहळा मीना नदी तीरी नेण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, महिला मंडळ यांनी फुगड्या खेळून दिंडीच्या सोहळ्याचा आनंद घेतला. सब दिंडी सोहळ्यामध्ये भैरवनाथ प्राथमिक भजन मंडळाचे अध्यक्ष रोहिदास बोंबले, उपाध्यक्ष पांडुरंग भांगरे, माजी पंचायत समिती सदस्य दिलीप शेठ गांजाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका सुरेखाताई गांजाळे, खानगावचे उपसरपंच सुभाष कामटकर, खानगाव विविध सहकारी सोसायटीचे सतीश सांगडे, सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र बोंबले, प्रकाश कामटकर, ज्ञानेश्वर काजळे, सुनील भांगरे, संदीप बोंबले, अजित मंडलिक, कैलास कामटकर, पालक, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.